कल्याण पूर्वेतील 100 फूट रोड परिसरात महानगरपालिका घनकचरा प्रकल्प उभारणीची योजना आखत आहे. तथापि स्थानिक रहिवाशांनी या प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यांच्या मते हा प्रकल्प मानवी वस्त्यांच्या जवळ असल्यामुळे आरोग्य आणि पर्यावरणावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आंदोलनाच्या सुरुवातीला रहिवाशांनी एकत्र येऊन स्वाक्षरी मोहीम राबवली आणि घोषणाबाजी केली. स्थानिक आमदार सुलभा गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील याआधी पालिका अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली. या बैठकीत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त इंदुराणी जाखड आणि घनकचरा व्यवस्थापन विभागाचे अधिकारी अतुल पाटील यांनी प्रकल्पाचे फायदे स्पष्ट केले होते. मात्र यावेळी रहिवाशांनी परिसरात छत्रपती शिवाजी महाराज चौक असून या प्रकल्पामुळे सर्वांना जवळपास शेकडो कुटुंबांना याचा नाहक त्रास होणार असल्याचे हा प्रकल्प मानवी वस्तींपासून दूर हलवण्याची मागणी केली होती. मात्र गड किल्ल्यावरही कचरा असतो, मग आपल्याला या प्रकल्पाला विरोध का? प्रकल्पाच्या फायद्यांवर भर देत प्रकल्प याच ठिकाणी उभारण्याचे मत स्पष्ट केले. मात्र पालिकेच्या या भूमिकेनंतर रहिवाशांमध्ये असंतोष निर्माण झाले असून या रहिवाशांनी आंदोलन सुरू केले. याची सुरुवातीला कल्याण पूर्वेतील 100 फूट रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे रहिवासी रस्त्यावर उतरून स्वाक्षरी मोहीम राबवत पालिकेच्या विरोधात घोषणाबाजी करत केले होते. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार ही या रहिवाशांनी यावेळी व्यक्त केला आहे.
विरोध हमारी मैडम हमको बता रही, विरोध है इसका, क्योंकि जब गंदगी फैलेगी, आप देखिए, आप कैमरा घुमाइए, पूरा बस्ती है, बस्ती में कहीं डंपिंग ग्राउंड या कचरे का निसारण नहीं, केंद्र नहीं है, ये सब बस्ती के बाहर होता है, तो इसका हमको विरोध रहेगा। हमारे बस्ती में नहीं रहना चाहिए, थोड़ा आउटर में निकालिए। ठीक है. निशा पांडे.
माझं नाव वैशाली संदीप पाटील. आमच्या घराच्या समोर घनकचरा रिलेटेड प्रोजेक्ट येणार आहे, त्याचा माझा कडाडून विरोध आहे, कारण की आमच्या घराच्या समोर ऑलरेडी मलविसारण केंद्र आहे, त्याचे 4 मोठे प्रोजेक्ट आहे आणि त्याचाच ऑलरेडी आम्हाला घरात डासचा वगैरे त्रास होतो, त्यामुळे दुर्गंधी वगैरे पसरते आणि त्यामध्ये जर महानगरपालिका जर कचऱ्याच्या रिलेटेड प्रोजेक्ट आणणार असेल तर आमच्या आरोग्यावरती हानी होऊ शकते, त्यामुळे माझा या प्रोजेक्टसाठी विरोध आहे.
सगळं नाव
काय नाव आहे तुमचं?
विमल कटके, महिला BJPची महिला मोर्चा अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे मी.
काय सांगाल, काय नेमकं या ठिकाणी?
तर आमच्या इथे शिवरत्न चौक आहे आणि ह्या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्याच्या आजूबाजूला 2 इंटरनॅशनल स्कूल आहेत, एक हिंदी मीडियम शाळा आहे आणि साकेत कॉलेज आहे, साकेत स्कूल आहे आणि हा एक मोठी वसाहत आहे. इथे आजूबाजूला एक 15-20 तरी सोसायट्या आहेत आणि अशा सोसायटीमध्ये डम्पिंग काय कचरा वाहनस्थळ इथे केला जातो. मग ह्याविषयी जेव्हा आम्हाला आमच्या रहिवाशांना इथलं कळलं की बाबा इथे कचरा वाहनस्थळ होत आहे, मग तेव्हा आम्ही आपल्या महिला माननीय सन्माननीय आमदार सुलभा गायकवाड यांच्याशी आम्ही भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिलं. मग त्यांनी आम्हाला आपल्या आयुक्त इंदुराणी जाखड यांच्यासोबत एक बैठक ठेवली आणि त्या बैठकीमध्ये काही आमच्या सोसायटीमध्ये काही लोकं होती, पण जेव्हा ते इंदुराणी जाखडला आमच्या महिला आमदार आमच्या आमदार जेव्हा त्यांना बोलत होत्या की बाबा सर्व नागरिकांचा विरोध आहे तर इथे हा प्रकल्प तुम्ही प्रोजेक्ट आणू नका, पण त्या आयुक्त मॅडम काही त्याच्यावर विशेष काही बोलल्या नाहीत. त्या फक्त एकच पटवून द्यायचा प्रयत्न करत होत्या की नाही तो प्रोजेक्ट खूप छान आहे, तो प्रोजेक्ट खूप छान आहे. आणि मग काही आमच्या महिलांना असं त्यांनी उत्तर दिलं की जर समजा वास येत असेल तर त्यांनी घरं विकून निघून जावी, अशा प्रकारे त्यांनी आम्हाला उत्तर दिलं. मग नंतर आम्ही बैठक ठेवली उपायुक्त अतुल पाटील सर त्यांच्यासमोरही आम्ही तो विषय मांडला. त्यांनीही तेच प्रयत्न केला की नाही हे प्रोजेक्ट खूप छान आहे, अति तुम्हाला सुंदर वाटेल हे ते, पण आम्ही त्यांना एकच सांगितलं की बाबा इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तुम्ही अशा पुतळ्याच्या जवळ हा कचरा वाहनस्थळ कसं काय करू शकता? तर त्यांनी आम्हाला एक उत्तर दिलं की तुम्ही गडावर जा, तिथे काही कचरा नाही आहे का, तुम्ही असं कसं बोलू शकता? अशा प्रकारे त्यांनी आम्हाला उडवाउडवी उत्तर दिली. त्याच्यानंतर मग आमचं असं म्हणणं आहे की आता आमची अशी भूमिका आहे की प्रशासकीय अधिकारी आम्हाला काही म्हणजे आमच्या प्रश्नाची उत्तरं योग्य ते देत नाहीत आणि आम्ही पूर्ण रहिवाशांनी असं ठरवलं आहे की जोपर्यंत इथून तो हल्ला जात नाही तोपर्यंत आम्ही विरोध करणार आहे.
आता तुमची काय भूमिका आहे?
आणि आजूबाजूच्या आता सर्व सोसायटींना हे कळलेलं आहे की इथं कचरा घन वाहनस्थळ होणार आहे.